नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले ArthSheti या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आज तुरीची टोकन पद्धतीने perni करत आहोत. जसं तुम्ही ते पाहू शकता, या पद्धतीने आपण बेड टाकलेले आहे. याचे अंतर सात फुटाचे ठेवलेले आहे. मागच्या वर्षी आपण आठ साडेआठ फुटाचे ठेवले होते, परंतु यावर्षी आपण थोडं अंतर कमी केलं आणि यावर्षी थोडा अजून प्रयोग करण्याचा प्रयत्न करतोय की सात फुटात अधिक चांगलं उत्पादन येऊ शकते का. कारण मागच्या वेळेला असं वाटत होतं की आपल्याला थोडं अंतर कमी करायला पाहिजे. आणि दुसरी मुख्य बाब म्हणजे आपण दोन झाडामध्ये एक फुटाचं अंतर ठेवलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी दोन बिया पडेल अशी सेटिंग करून ठेवलेली आहे. तूर टोकन पद्धतीनं कशी करावी यासाठी जे टोकन यंत्र आहे, हे टोकन यंत्र कसं असेंबल करावं, कशा पद्धतीनं त्याचा वापर करावा, बीची जे सेटिंगचं रोटर असतो तो ठेवावं, याबद्दल संपूर्ण माहिती आपल्या ArthSheti यूट्यूब चॅनलवर दिलेली आहे, ती तुम्ही जरूर बघा. तुम्हाला जी सेटिंग आहे ती कशी करावी हे संपूर्ण त्याची माहिती भेटेल. करत आहोत त्या तूर पेरणीमध्ये कुठलं बियाणे वापरत आहोत ते सुद्धा दाखवतो. जसं तुम्ही इथे पाहू शकता, तुरीचं बियाणे आहे आपल्या इथे ग्रीन गोल्ड शंभर. मागच्या वर्षीसुद्धा ग्रीन गोल्ड शंभरचे बियाणे आपण वापरले होते. यावर्षीसुद्धा आपण ग्रीन गोल्ड शंभरचे जे दाणे आहे, म्हणजे जे तूर आहे, तीच वापरत आहोत. आता या तुरीचा जो उतारा आहे तो अत्यंत चांगला आहे. म्हणजे जसं आम्हाला मागच्या वेळेला त्याचे रिझल्ट आले होते त्या पद्धतीनंच आम्ही सांगतोय. त्याच्यानंतर याची जे बी, याची जे शेंग आहे, ही शेंग पाच दाण्यांची, चार दाण्यांची, जास्त करून याची चार दाणे आहे आणि तेहतीस टक्के, जवळपास तेहतीस टक्के हे पाच दाण्याची शेंग आहे. त्याच्यामुळे आपण पुन्हा या जातीचा निवड केलेला आहे आणि याचा जो दाणा आहे तो सुद्धा अगदी व्यवस्थित आहे आणि चवसुद्धा खूप चांगली आहे मुख्यतः, कारण चवीवरच बियाण्याचे जे ते ठरतात. त्याच्यामुळे आपण ही जी जात आहे ही निवडली. आता यानंतर या बियाण्यांना आपण सीड ट्रीटमेंटसुद्धा करून घेतला आहे. सीड ट्रीटमेंटमध्ये तुम्ही कुठल्या पद्धतीचं करतात त्याबद्दल तुम्ही अधिक माहितीसाठी आपल्या ArthSheti यूट्यूब चॅनलवर भेट देऊ शकता किंवा इलेक्ट्रॉन नावाचे सुद्धा औषध आहे जे तुम्ही वापरू शकता, किंवा बरेच विविध प्रकारचे तीन कंटेंट असलेले औषध तुम्ही पेरणीसाठी वापरू शकता. जेव्हा सीड ट्रीटमेंट झाली तर त्याला सावलीमध्ये तुम्ही त्याला सुकवा. ते सुकले त्यानंतर तुम्हाला जो होणारा फायदा आहे तो म्हणजे दाणे एकमेकाला न चिटकणे आणि मशीनमध्ये सुद्धा हा जो प्रकार राहतो हा होणार नाही. त्याच्यामुळे त्याला सावलीतच सुकवा. त्याचे जे केमिकल्स आहे हे केमिकल कंपोजिशन उन्हाच्या वाफेमुळे किंवा उन्हाच्या उष्णते कॉन्सन्ट्रेशन आहे ते कमी होत असते. म्हणून तुम्ही प्रयत्न करा की ते सावलीतच सुकतील किंवा पंख्याच्या खाली सुकवा, ज्याही पद्धतीनं होऊ शकते त्या पद्धतीनं तुम्ही त्याला सुकवण्याचा प्रयत्न करा. आता यानंतर टोकन पद्धतीने जेव्हा आपण perni करतोय तर आपल्याला बियाण्याचे प्रमाण किती लागणार आहे याबद्दल सुद्धा चर्चा करणे गरजेचं आहे. कारण आपल्याला किती प्रमाण वापरायचे आहे, ज जसे आपण पारंपरिक पद्धतीमध्ये ट्रॅक्टरच्या साहाय्याने जेव्हा perni करतो तर ट्रॅक्टरच्या साहाय्याने perni करत असताना बरेच ठिकाणी एकरी तीन किलो, एकरी चार किलो, कुठे कुठे तर त्यापेक्षाही जास्त म्हणजे पाच किलोपर्यंत सुद्धा तुरीचे बियाणे वापरतात. ते ठरवणे गरजेचे आहे. आता आपली जी टोकन पद्धत आहे ती एका फुटावर आहे, कोणी अर्ध्या फुटावर करेल किंवा त्यापेक्षा जास्तही करेल, तर त्यानुसार याचे प्रमाण आणि दुसरं याला जे प्रमाणाला अधिक कमतरता किंवा वाढवणे भाग पाडते ते म्हणजे बियांचे प्रमाण. एका ठिकाणी दोन बिया पाहिजे, एका ठिकाणी तीन बिया पाहिजे पाहिजे त्याबद्दल आपल्याला ठरवून घ्यावं लागेल. तर आपल्याला एका ठिकाणी दोन बिया पडणे व्यवस्थित राहील आणि ते एका फुटावर असणे गरजेचे आहे किंवा त्यापेक्षा जास्त घेतले तर त्याचे रिझल्ट खूप चांगले येतात. आता हे झाल्याच्या नंतर आपल्याला प्रमाण किती लागणार आहे ते सुद्धा समजून घ्या. आपल्याला जेव्हा एका ठिकाणी दोन बियाणे किंवा तीन बी वापरतोय तर आपल्याला जास्तीत जास्त पाच एकराच्या हिशोबाने सांगतोय सहा ते सात किलो, मॅक्सिमम सहा ते सात किलो बियाणे लागेल, त्याच्यापेक्षा जास्त बियाणे लागणार नाही. म्हणजे जे एकरी तीन चार किलो जे लागणार होते ट्रॅक्टरने ते आपल्याला खूप कमी लागते, त्याचा आपल्याला फायदाच होतो. दुसरं म्हणजे जेव्हा आपण हेच टोकन यंत्र कापूस perni कपाशी पेरणीसाठी घेतो त्यावेळेला तर अत्यंत फायद्याचे आहे, कारण की एका ठिकाणी एकच बी आपल्याला टाकावे लागते आणि ती सुद्धा एक फुटावर किंवा दीड फुटावर किंवा दोन फुटावर, ज्या पद्धतीनं तुमची पेरणीची पद्धत ऑटोमॅटिक टोकन सीडरचा वापर करू शकता. खूप चांगले याचे रिझल्ट आहे. मागच्या वर्षीचे जर रिझल्ट पाहिजे असेल तुम्हाला तर आपल्या ArthSheti YouTube चॅनलवर आपण व्हिडिओ टाकलेलेच आहेत, तुम्ही तुम्ही जरूर बघा, तुम्हाला याचा फायदाच होईल. तर अशाच विविध माहितीबद्दल जर माहिती घ्यायची असेल तर आपल्या ArthSheti YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि येत्या काळात जर हे व्हिडिओ मा आपल्याला नोटिफिकेशनच्या माध्यमाने जर सुद्धा आपल्याला माहिती करून घ्यायची असेल तर बेल आयकॉनवर टच करा, ज्यामुळे तुम्हाला एक नोटिफिकेशन आलेलं माहिती पडेल आणि त्यामुळे आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचण्यास मदत होईल. आता आपण इथे जे perni पद्धत करतो फक्त तूर पेरत आहोत, सोयाबीन टाकत नाही आहोत. म्हणजे ही जी माळी तूर आहे ती पेरण्याचा इथे आम्ही यावेळेचा उपक्रम केलेला आहे. आता बघूया काय रिझल्ट येतात आणि शेवटी तुरीचे रिझल्ट काय येतात त्यावरच ठरेल की खरंच हे व्यवस्थित होतं की नव्हतं. आता मधात जे आपण सगळी व्यवस्था करणार आहोत ती ट्रॅक्टरच्या सहाय्याने तणाचे नियंत्रण आहे ते करण्याचा प्रयत्न करू. तणनाशक या वर्मावर, यात वर्मांवर आपण तणनाशकाचा वापर करू. मध खाली हा जो खालचा भाग आहे या खालच्या भागात ट्रॅक्टरच्या सहाय्याने जेव्हा ज्या पद्धतीची परिस्थिती असेल त्या पद्धतीनुसार आपण ट्रॅक्टर वापरण्याचा प्रयत्न करू. तर अशा पद्धतीने आपण यावर्षीचे तुरीचे नियोजन करत आहोत. सोयाबीनच्या नियोजनाबद्दल सुद्धा व्हिडिओ येणारच आहे, तो तुम्ही जरूर बघा. काही तुम्हाला मार्गदर्शनाची आवश्यकता असेल किंवा काही प्रश्न असेल तर आपल्या चॅट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता. तोपर्यंत आपल्या ArthSheti YouTube चॅनलसोबत जोडलेले राहा. धन्यवाद.